मुख्याध्यापकाचा सहावीतील विद्यार्थिनीवर अत्याचार, दोघांवर गुन्हा. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक इथं शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकानं शिक्षकाच्या मदतीनं 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी घोटी पोलिसांनी मुख्याध्यापक आणि वर्गशिक्षकाला अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर मुलगी येथील शाळेत सहावीच्या वर्गात शिकत असून तिला वर्गशिक्षक गोरख जोशी यांनी मुख्याध्यापक तुकाराम साबळेच्या घरी पाठवलं. यानंतर मुख्याध्यापक तुकाराम साबळे यांनी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिला तिच्या घरी पाठवून दिलं. यानंतर अल्पवयीन मुलीला घरी आल्यानंतर त्रास होत असल्याचं कुटुंबियांच्या लक्षात आलं. दरम्यान यावेळी कुटुंबियांनी मुलीला विचारले असता पीडितेनं आपबीती सांगितल्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ घोटी पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर घोटी पोलिसांनी तपासाची चक्रगतीनं फिरवत मुख्याध्यापक साबळे आणि वर्गशिक्षक जोशी यांना बेड्या ठोकल्या. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी भैयासाहेब माळी.